श्रीच्या प्रतिमेच सवाद अड्ड पालखी मिरवणूक खानापूर मठात भक्तगण भक्तिरसात चिंब शेकडो भक्तांनी घेतला प्रवचनाचा लाभ तिसऱ्या दिवशी सत्संग संमेलनाचा समारोप अक्कलकोट तालुक्यातील खानापूर येथील श्री पूर्णानंद महामुनी आश्रमातील एकोणतीसावा कोटी जपयज्ञ आणि सत्संग संमेलनाचा समारोप करण्यात आला सकाळी श्रीमठातून स्त्रीची फोटो आणि पादुका घेऊन आडपालखी मिरवणूक काढण्यात आली पुढे भजन माग जलकुंभ मिरवणूक त्यानंतर अडपालखी असं भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरणात गावातून मिरवणूक काढण्यात आली मुखी शिवनामाचा जप आणि जयघोष अशा भक्तिमय वातावरणात ही मिरवणूक काढण्यात आली ಮಲ್ಯ <mallayana> ನಾನು पालखी मठात विसावल्यानंतर आरती करून मिरवणुकीचा समारोप करण्यात आला त्यानंतर विविध भागातून आलेले विविध मठाच्या मठाधिपतींच्या अमृतवाणीतून रामराज्य राज्य कल्याण राज्य या विषयावर प्रवचन झालं राज्य निभायस अदेश भारत देशव राम ಹೇಗೆ ಸಾಗಿಸ್ಕೊಂಡು ಬಂದ ಅದೇ ಚರಣಾಗಿ ರಾಮನ ಒಂದು ಸೀಮೆ ಎಲ್ಲಿತನ ಇತ್ತಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಪ್ರೈತಾಯುಗದೊಳಗೆ ಪಂಚವಟಿ ಇತ್ತು ನೋಡಿ ಮಹಾರಷ್ಟ್ರ ಕುಂಭ ಮೇಲೆ ನಡಿತಿತ್ತ ಆ ಪಂಚವಟಿ ತನಕ ರಾಮನ ರಾಜ್ಯ ಇತ್ತು ಅದು ಬಿಡಿಲಾಕ ಬರ್ತದೆ ಯಾವುದು ಮಿದ್ರಿ ಸತ್ಯ ಐತಿ ಅದು ಎಲ್ಲಿ ತಿಳ್ಕೊಬೇಕಾಗೇತಿ ಅಂತಂದ್ರ ಸಾಧು ಸಂತರದ ಸಂಘದಲ್ಲಿ ತಿಳ್ಕೊಳಕ ಬರ್ತದ ಕೇತ್ರ ಯಾವಾಗ ಸಾಧು ಸಂತರದ ಸಂಘವೂನು ಆಗ್ತದ ಅವಾಗ ಸತ್ಯ ಅಂತ ಕಂತದ ಮಿಥ್ಯ ಅಂತ ಕಂತದ್ ತಿಳ್ಕೊಳಾಕ ಬರ್ತದಂತ ಅವಳನು ಸಲುವಾಗಿ ನನ್ ಟೈಮ್ ಆಗ್ಲಕ್ಕ ಬರ್ತೈತಿ ದಿನ ಒಂದ ದೃಷ್ಟಾಂತ ಹೇಳಿ ಮುಗಿಸಂದ್ರೆ ಹೇಳ್ತೀನಿ ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಇಷ್ಟಕ್ಕೆ ಮುಗಿಸ್ತೀನಿ ಎತ್ತೆ ಮಾಡಬೇಕು ಏನು ರುದ್ರ ಮಾಡಬೇಕು ಈ ರುದ್ರ ಮಾಡಾಕ ಯಾರು ಅಂತಂದ್ರ ಕೇಳಿದಾಗ ರಾವಣನೇ ಇದ್ದ ರಾವಣನ ಬಂದು ಏನು ಮಾಡ್ದ ರುದ್ರ ಮಾಡ್ದ ಅವನ್ ಕೊಟ್ಟಿತ್ತು ನನ್ನ ನನ್ನ ಮರ್ಣ ನನ್ನ ಸಾಯ ಹೊಡೆ ಬರ್ತಾರಂತಂದು ನಾನ ಕಟ್ಟ ಕಟ್ಬೇಕಂತಲ್ಲ ಅವನು ಒಂದು ಆದ್ರೂ ಅವನ ಗುಣಗಳಿಂದ ಏನು ಮಾಡಿದ್ರು ಅವನ ಹೆಸರು ಇಡ್ಲಿಲ್ಲ ಆದ್ರ ಅವನಿಗೆ ಕೀರ್ತಿ ಬರ್ತಾರೆ ಕೀರ್ತಿ ಒಂದು ಆಗಲಿಲ್ಲ ಆಗ ಪ್ರಭು ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರನ ರಾಜ್ಯ ಅಂದ್ರೆ ಏನು ಆ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಪಿತೃವಾಕ್ಯ ಪರಿಪಾಲನೆಯಾಗಬೇಕು ಮಾತೃವಾಕ್ಯ ಪರಿಪಾಲನೆಯಾಗಬೇಕು ಗುರುಗಳನ್ನ ದೇವರು ಅಂತ ಪೂಜಿಸಬೇಕು ಅತಿಥಿಗಳನ್ನ ದೇವರು ಅಂತ ಪೂಜಿಸಬೇಕು ಸತ್ಯವನ್ನೇ ಮಾತನಾಡಬೇಕು ಧರ್ಮದಂತೆ ನಡೀಬೇಕು ಆವಾಗ ಅದಕ್ಕೆ ಏನಂತಾರ ರಾಮರಾಜ್ಯ ಅಂತ ಹೇಳಿ ಕರೀತಾರೆ ನೀವು ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಇವತ್ತಿನಿಂದ ಏನು ಜಗಡೆ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಹಬ್ಬಗಳನ್ನ ಹಾಕತ್ತಾರೆ ಈಜುಗಡೆ ಶ್ರದ್ಧಾನಂದ್ ಹಬ್ಬಗಳನ್ನ ಹಾಕತ್ತಾರೆ ಕಾಣ್ತಾರೆ ಇಲ್ಲ ಅವರು ನಗುದನ್ನು ನಿಮ್ಮ ತಲೆಯೊಳಗೆ ಇಟ್ಕೋರಿ ಒಂದಿಷ್ಟು ಅವರು ನಗುದನ್ನು ನಿಮ್ಮ ತಲೆಯೊಳಗೆ ಇಟ್ಟುಕೊಂಡು ಸ್ವಲ್ಪ ಮನುಷ್ಯನಾಗ ಮನೆ ಮನೆಯೊಳಗೆ ಹೋಗಿ ಹತ್ತಿ ಬೀಳದ್ರ ಸಸಿ ಮಗ ಮನೆಯೊಳಗೆ ಹೋಗಿ ಸಸಿ ಬೇದ್ರ ಅತ್ತಿ ನಗರಿ ಮನೆಯೊಳಗೆ ಹೋಗಿ ಮಗ ಬೇದ್ರ ತಂದಿ ನಗರಿ ಮನೆಯೊಳಗೆ ಹೋಗಿ ತಂದಿ ಬೇದ್ರ ನಗರಿ ಎಲ್ಲಾರು ನಕ್ಕೊಂತ ಇದ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಇದೇ ರಾಮರಾಜ ಇದೇ ರಾಜ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ಯಾಕ ಶ್ರೇಷ್ಠ ಅಂದ್ರ ನಮ್ಮ ಜಗತ್ತಿನೊಳಗೆ ಎಷ್ಟು ಗ್ರಂಥಗಳ ಯಾವ್ಯಾವ ಧರ್ಮಗಳ ಹಿಂಗ ನಡಿಬೇಕು ಒಬ್ಬ ಪತಿಯಾಗಿ ಒಬ್ಬ ಪತಿಯಾಗಿ ಯಾವ್ಯಾವ ಧರ್ಮಗಳನ್ನ ಪಾಲನೆ ಮಾಡಬೇಕು ಅದನ್ನು ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ಪಾಲನೆ ಮಾಡಿದ ಒಬ್ಬ ಪ್ರಾತ ಅಣ್ಣನಾಗಿ ಯಾವ ಧರ್ಮಗಳನ್ನ ಪಾಲನೆ ಮಾಡಬೇಕು ಅದನ್ನು ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ಪಾಲನೆ ಮಾಡಿದ ಒಬ್ಬ ಪುತ್ರನಾಗಿ ಯಾವ್ಯಾವ ಧರ್ಮಗಳನ್ನ ಪಾಲನೆ ಮಾಡಬೇಕು ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಪಾಲನೆ ಮಾಡಿದವರು ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ जग पण प्रवचनानंतर खानापूर श्री पूर्णानंद महामुनी आश्रमाचे मठाधिपती श्री सिद्धारूढ महास्वामीजी यांचं पादपूजा करून कमिटीच्या वतीनं सत्कार करत गावच्या वतीनं अभिष्ट चिंतन करण्यात आलं एकूणच हा सत्संग संमेलन यशस्वी करण्यासाठी सत्संग संमेलन संयोजन समितीचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि गावातील प्रमुख भक्त ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले खरेदी करा असल सोने, सोने खरेदीत पैसे गुंतवणूक म्हणजे सुरक्षित व्यवहार या सुवर्ण दालनात आहेत नाविंडपूर्ण केडीएम सोने दागिन्यांच्या असंख्य व्हरायटी लॉकेट टॉप बाटल्या नेकलेस आयरिंग अंगठी राजा हिंदुस्तानी विविध प्रकारची कर्ण फुले असे विविध प्रकारचे दागिने खरेदी करा याच ज्वेलरीमधून श्री ढंगी बंधू यांच्या जवळील सोने खरेदी विक्री म्हणजे शुद्ध सोन्याहून पिवळ आणि चांदीहून शुभ्र व पारदर्शी व्यवहार एकदा आमच्या सुवर्ण दालनास अवश्य भेट द्या प्रोपरायटर श्री शरण बसप्पा ढंगी आणि सोमनाथ ढंगी बंधू इंडी पत्ता मुख्य चौक तळवळ स्टेशन तालुका अक्कलकोट सण समारंभा निमित्त वस्त्र खरेदी साठी आणि दालन महावीर क्लॉथ सेंटर आमचा श्री पी महावीर क्लॉथ स्टोअर्स अक्कलकोट रोड देवी मंदिरा समोर तळवळ स्टेशन तालुका आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट होय आमच्याकडे गट नंबर एकशे पंचाणव मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रोलाइन प्लॉट प्लॉट उपलब्ध प्रकल्पाचा नगर अंकलगे गेट च्या बाजूला अंकलगे रोड लगत तडवा स्टेशन तालुका अक्कलकोट संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव शहासष्ट चौदा चव्वेचाळीस पंचवीस